नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for TET टेटमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. लास्टचा व्हिडिओ आपण 8 नोव्हेंबरला टाकला होता आणि त्यानंतर आपण आज व्हिडिओ टाकतोय, म्हणजे जवळजवळ एक महिन्याभराचा गॅप असल्यानंतर आज व्हिडिओ टाकतोय, कारण आजच्या व्हिडिओचा विषयसुद्धा तसा आहे आणि आज व्हिडिओ टाकणं गरजेचंच होतं, कारण सध्या समाज माध्यमामध्ये आणि अभियोग्यता धारकांमध्ये खूप नकारात्मक वातावरण तयार झालेलं आहे. त्यांची मानसिकता खूप एकदम हे लो लेवलला गेलेली आहे, म्हणजे नकारात्मक झालेली आहे. त्याच्यासाठीच आपण आजचा हा व्हिडिओ करत आहोत. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण जे काही प्रश्न आहेत त्याच्या संदर्भात सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. जसं की tait 3 जी की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली त्याच्यावर भरती होईल का? tait 3 साठी जागा येतील का? कारण 20,000 प्लस अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत, मग जागा कशा येणार? 18,000 प्लस कंत्राटी शिक्षक भरती करणार आहेत, मग जागा येणारच नाहीत. जिल्हा परिषदला फक्त 1100 जागा शिल्लक, इतके अतिरिक्त, मग भरती होणारच नाहीये. याच्या संदर्भात जी काही रियालिटी आहे ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लागलीच चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सेलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि जी सत्य आहे, सत्य हे नेहमी सत्य असतं, तेच आपण आपल्या चॅनलवर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मधून फक्त जी काही सत्य परिस्थिती आहे ती पाहणार आहोत. आता सर्वप्रथम तुमच्या मनामध्ये पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न की tait 3 chi bahrti hoiel ka? तर याचं उत्तर आहे tait 3 chi भरती ही 100% होणार आहे. भूकंप येऊ, सुनामी येऊ, ज्वालामुखी येऊ, भरती ही होणारच. मग जागा येतील का? त्याच्यानंतरचा प्रश्न, जागा सुद्धा येणारच आहेत. भूकंप आला, सुनामी आला, ज्वालामुखी आला, म्हणजे अतिरिक्त शिक्षक झाले, त्यांचं समायोजन, एवढे कंत्राटी भरती काही जरी झालं किंवा 20 पटापेक्षा कमी जागा, समूह शिक्षक असले कितीही अडथळे आले तरी सुद्धा शिक्षक भरती होणार, शिक्षक भरतीला जागा येणार, हे वस्तुस्थिती आहे, हे समजून घ्या. कारण सध्या समाज माध्यमामध्ये फक्त नकारात्मक वातावरण पसरवलं जातं. त्यातल्या त्यात आणखीन एक बॉम्ब फोडलेला सोलापूरमधून, जे काही पत्रकार होते त्यांनी की 5 वर्ष शिक्षक भरती होणार नाहीये, कुठल्या बेसिसवर हे त्यांनाच माहिती, त्यांचे सूत्र कुठून आले हे त्यांनाच माहिती. त्यांना अद्याप TET आणि CTET मधला किंवा TET आणि TAIT याच्यामधला अद्याप फरक कळत नाहीये. अशा व्यक्ती जर असे बातम्या देत असतील तर त्यावर कितपत विश्वास ठेवावा हे तुमचं तुम्ही समजून जावा. आता आणखीन एक महत्त्वाचं की 20,000 प्लस अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत, मग काय? हे पहा, हे 20,000 अतिरिक्त होऊ, 50,000 अतिरिक्त होऊ, हे पाचीला पुजलेलं आहे. ज्यावेळेसपासून शिक्षक भरती झालेली आहे त्यावेळेसपासून शिक्षक अतिरिक्त होतात, त्यांचं समायोजन होतं, तरीसुद्धा जागा रिक्त होतात. ही रियालिटी आहे. आणि जे काही समाज माध्यमामधून जे काही आकडे येतात ते फुगून दाखवले जातात, कारण वातावरण तसं निर्माण व्हावं, कारण शिक्षक हा एक सॉफ्ट टार्गेट असतो, त्यामुळं अशी वातावरण निर्मिती केली जाते. पण वस्तुस्थिती ग्राउंड लेवल रियालिटी वेगळी असते, ते हळूहळू समजून येते. मग त्यातल्या त्यात आणखीन एक महत्त्वाचा बॉम्ब फोडलेला की 18,000 प्लस कंत्राटी शिक्षक भरती करणार, अशी आपल्या प्रसार माध्यमातून जी काही मेन मीडिया आहे याच्या माध्यमातून सुद्धा आली, किंवा जे काही मेन मीडिया न्यूज चॅनल आहेत जे आपले आपण टीव्हीवर पाहतो त्याच्यावर सुद्धा ही बातमी आली आणि त्यांनी याला दुजरा सुद्धा देऊन टाकला. पण ही वस्तुस्थिती नाहीये. अद्याप 18,000 कंत्राटी शिक्षक भरती करायचा कसलाही मानस नाही ये, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. मग जागा येणारच नाहीत. जिल्हा परिषद फक्त 1100 जागा शिल्लक आहेत, भरती होणारच नाहीयेत. असले जर तुमच्या मनामध्ये कोण भडकवत असेल तर तुम्ही थोडंसं शांत व्हा, त्यांच्या म्हणण्याकडे एवढं लक्ष देऊ नका. कारण हे पहा, रियालिटी हीच आहे की शिक्षक भरती होणार आहे. शिक्षक किती जरी अतिरिक्त झाले तरी त्या शिक्षकांचं समायोजन होणार आहे. आणि आपल्या शिक्षक भरतीचं एक गणित असतं, एक समीकरण असते, एक रेल्वे असते, त्या रेल्वेचे डब्बे असतात. एक रेल्वेचा डब्बा पुढे गेला की त्याच्या मागं दुसरा रेल्वेचा डब्बा येतो, मग अशी लाईन लाईन जात आपल्या रेल्वेचे डब्बे पूर्ण होतात. याच्यामध्ये कसं असतं, पटनोंदणी, आपलं रोस्टर तपासणी, मग संच मान्यता, संच मान्यतेनंतर विद्यार्थी संख्येच्या आधारावर संच मान्यता होते, म्हणजे एवढे विद्यार्थी त्याच्या मागे एवढे शिक्षक, असा करून एक ग्राफ तयार केला जातो. मग त्याच्यामधून आपल्याला रिक्त शिक्षक समजतात, अतिरिक्त शिक्षक समजतात. मग अतिरिक्त शिक्षक झालेले त्यांचं समायोजन कसं करायचं हे समजलं केलं जातं.
त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा शेवटचा डब्बा असतो, तो म्हणजे बदली प्रक्रिया. ह्या ज्या काही क्रिया असतात ह्या दरवर्षी निरंतर चालत असतात. आणि एक अशी सुद्धा वस्तुस्थिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा येतीलच असं नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. असे काही जिल्हे असतात तिथं जागा येतच नाहीयेत. 2017ची भरती घ्या, 2022-23ची घ्या, त्याच्यानंतर ज्यावेळेस सेकंड टप्पा झाला त्याच्यामध्ये 10% पद कपात केली होती, त्याच्यानंतर सेकंड टप्पा झाला त्याच्यामध्ये काही अशी विशिष्ट जिल्हे होते की तिथं जागा आलेल्याच नाहीयेत. मग जी काही आपली tait 3 भरती सुद्धा होणार आहे याच्यामध्ये सुद्धा असे काही विशिष्ट जिल्हे असणार आहेत त्याच्यामध्ये आपल्याला जागा पाहायला भेटणार नाहीयेत. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे, रियालिटी आहे. आणि याच्याच बेसिसवर असं गणित मांडलं जातं की ह्या जिल्ह्यात जागा नाही आहेत, या जिल्ह्यात एवढे शिक्षक अतिरिक्त झालेले आहेत, मग शिक्षक भरती होणारच नाहीये, असे निगेटिव्ह स्टेटमेंट दिले जातात, वातावरण पसरवलं जातं. अहो, एका जिल्ह्यामध्ये जागा नाही आहेत म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जागा नाही आहेत असं असतं का? नाही, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जागा निघतात. अहो, महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये इतके शिक्षक आहेत, इतके शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. त्या 2017ची भरती असो, 2022-23ची असो, त्याच्यानंतर सेकंड टप्पा असो, एवढं करून सुद्धा तिथल्या जागा आणखी शिल्लकच आहेत, शिक्षकच भेटत नाहीयेत. तुम्ही पश्चिम महाराष्ट्राकडे जावा, तिकडं भरपूर जागा शिल्लक आहेत, पण तिथं वातावरण निर्मिती कसं केलं जातं की एवढे अतिरिक्त आहेत, शिक्षक भरती होणारच नाहीये. हे सपशेल येड्यात काढण्याचे हे आहेत. काही याच्यामध्ये काही लोक असतात, काही व्यक्ती असतात, ते समाजविरोधी काम करत असतात, त्यांना कधी चांगलं व्हावं असं वाटत नसतं, हे याच्या मागे असतात आणि त्यांच्या माध्यमातून अशा गोष्टी पसरवल्या जातात. आता संच मान्यता चालू आहे, जोपर्यंत संच मान्यता होत नाहीये तोपर्यंत आपल्याला शिक्षक भरतीमध्ये जागा किती येणार आहेत हे समजणार नाहीयेत. आणि आपल्या शिक्षक भरतीमध्ये जागा फक्त जिल्हा परिषदच्या असतात का हो? थोडंसं सत्सद्विवेक बुद्धी जागृत हे करा. जिल्हा परिषदेला एवढे शिक्षक अतिरिक्त झाले, शिक्षक भरती होणारच नाहीये, असे स्टेटमेंट देऊन, असे व्हिडिओ करून सपशेल अभियोग्यता धारकांमध्ये नकारात्मक वातावरण तयार केलं जातं. हे पहा, आपल्या शिक्षक भरतीमध्ये ना एक जिल्हा परिषद येते, ना एक नगरपालिका येते किंवा अमुक अमुक येत. आहो, आपल्या शिक्षक भरतीमध्ये फक्त जिल्हा परिषदेच्या जागा येत नाहीत, जिल्हा परिषदेच्या येतात, नगरपालिकेच्या येतात, महानगरपालिकेच्या येतात.
त्यानंतर अशा काही संस्था आहे की त्या विदाऊट इंटरव्ह्यूसाठी जागा देतात, यांचं सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही पेसा क्षेत्र आहेत, आता हे पेसा क्षेत्र आहेत यांच्या सुद्धा जागा पवित्र पोर्टलला येतात आणि याच्यातले पद हे अद्यापही भरले जात नाहीयेत. हे 4,500-5 हजार शिक्षक आणखीन त्या जागा रिक्त आहेत. मग याच्यातल्या 50% जागा ह्या आपल्याला कोर्टाच्या निर्देशानुसार सर्वसामान्याला येणार आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या कॅटेगरीला येणार आहेत. ते 50% म्हणजे जवळजवळ ते 2,500 ते 3,000 जागा ह्या आपल्याला पेसा क्षेत्रातील आपल्याला आपल्या ह्याच्यासाठी येणार आहेत. मग अशी काही जिल्हे आहेत की त्यांचं आत्ता संच मान्यताचं झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे की तिथे एवढे शिक्षक काही काही ठिकाणी 450, काही ठिकाणी 600, काही ठिकाणी 700, काही ठिकाणी 900 जागा रिक्त दिसत आहेत. मग कुठून आले हो जिल्हा परिषदेचे फक्त 1100 जागा शिल्लक आहेत? अहो ते मागच्या संच मान्यतेचे होते. त्याच्यानंतर मध्यंतरी एवढा मोठा काळ गेलेला आहे, त्याच्यामध्ये काही शिक्षक हे जॉईन झाले नव्हते, काही जणांनी राजीनामे दिले. मग याच्यामध्ये असे भरपूर शिक्षक हे रिटायर झालेले आहेत. दरवर्षी जवळजवळ 6,000 ते 7,000 आपले जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेचे शिक्षक रिटायर होतात. एवढं रिटायरमेंटचं प्रमाण आहे. आणि त्यातल्या त्या 2026 ते 27 या शैक्षणिक वर्षामध्ये याच्या डबल शिक्षक रिटायर होणार आहेत. जागा नाहीत असं नाही, शिक्षक भरती होणार नाही असं नाही, शिक्षक भरती होणार आणि शिक्षक भरतीसाठी जागा येणार नाहीत असं नाही, शिक्षक भरतीसाठी जागा येणार आणि शिक्षक भरतीसाठी 75,000 जागा येणार असं सुद्धा नाही. जागा येणार, त्या चांगल्या प्रमाणात येणार. हे पहा, झेडपी आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे आणि विदाऊट इंटरव्ह्यूसाठी देणाऱ्या संस्था त्यासुद्धा आहेत. आणि त्यातल्या त्यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की आत्तापर्यंत ज्या काही संस्था होत्या त्यांनी विथ इंटरव्ह्यूसाठी दिलेल्या होत्या, त्याच्यापैकी जवळजवळ 15 ते 20% अशा संस्था असणार आहेत त्या ह्या यावेळेस विदाऊट इंटरव्ह्यूसाठी येणार आहेत. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आता आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संस्था आहेत, त्या संस्थेच्या जवळजवळ 40,000 प्लस जागा शिल्लक आहेत. ही वस्तुस्थिती आहे, ही रियालिटी आहे. आणि त्यातल्या त्यात नंतर संच मान्यतेनुसार आणखीन त्यांच्या जागा वाढतात, पण त्यांच्या तुकडीसाठी, विषयासाठी अनुदान, वर्ग ह्याचे ते नंतरचे खूप घोटाळे असतात, म्हणून ते तुकडी वाढून घेत नाहीये, ते तेवढ्या ह्याच्यावर हे राहतात. पण 40,000 प्लस जागा आणखीनही शिल्लक आहे, त्याच्यामधले काही जण ते बॅकडोरने जागा भरत असतात. पण त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला न्यायालयाने एक मस्तपैकी निर्णय दिलेला आहे. कुठलीही संस्था असो, तिथल्या जागा फक्त आणि फक्त पवित्र पोर्टल मार्फत भरल्या जाणार. आणि संस्था असा निर्णय घेत आहेत की येणारी जी काही भरती आहे याच्यामध्ये आपण विथ इंटरव्ह्यूला जाण्यापेक्षा विदाऊट इंटरव्ह्यूला जाऊ, कारण ते विथ इंटरव्ह्यूचा ते प्रेफरन्स, पुन्हा मग त्यांची लिस्ट एका जागेसाठी 10चं प्रमाण होतं, ह्या शिक्षक भरतीसाठी एका जागेसाठी 3चं प्रमाण होणार आहे, ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. मग हे एका जागेसाठी 3पेक्षा काही संस्था असं करणार आहेत की त्याच्यापेक्षा आपण डायरेक्ट हे विदाऊट इंटरव्ह्यूसाठी देऊन टाकू. त्यामुळं काळजी करू नका, जागा येणार आहेत, चांगल्या प्रमाणात जागा येणार आहेत. आपण जेवढ्या अपेक्षा करतोय त्याच्यापेक्षा सुद्धा चांगल्या जागा येतील. आणि त्यातल्या त्यात विथ इंटरव्ह्यूच्या जागा ह्या विदाऊट इंटरव्ह्यूला जेवढ्या जागा आलेल्या आहेत त्याच्या दीडपट जागा ह्या आपल्याला विथ इंटरव्ह्यूला आलेल्या दिसतील. त्यामुळं विनाकारण जास्त पॅनिक होऊ नका, नकारात्मक गोष्टीकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण आता इथून पुढं फक्त आणि फक्त नकारात्मक गोष्टी ऐकायला भेटतील, वादविवाद ऐकायला भेटतील, भांडणं पाहायला भेटतील, समाजामध्ये तेढ निर्माण केलेलं पाहायला भेटतील, एका गटाचं दुसऱ्या गटासाठी वादविवाद निर्माण केले जातील. जसं की मराठी मीडियमला एवढ्या जागा आल्या, इंग्लिश मीडियमला आल्या नाहीत, उर्दू मीडियम, हिंदी मीडियम, मग Marathi medium versus Hindi medium अशा केले जातील, किंवा English medium versus Marathi medium असं केलं जाईल, किंवा एका समाजासाठी एवढ्या जागा आल्या, आमच्या समाजाला जागाच आल्या नाहीत, हे शिक्षक अतिरिक्त झाले, मग आम्ही काय करायचं, आमच्या समाजाला जागा आल्या नाहीत, मग ह्याच्यासाठी वादविवाद केले जातील, भांडणं लावले जातील, वेगवेगळ्या गोष्टी घडणार आहेत. आपण हे काही सुरुवात आहे, ह्याच्यापेक्षा भयंकर नकारात्मक गोष्टी याच्या पुढून ऐकायला भेटणार आहेत. याच्या अगोदर सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सध्या तसं घडत आहे, ह्याच्या पुढं घडत राहणार आहे. जसजसं दिवस जातील तस तसं फक्त आणि फक्त नकारात्मक गोष्टी तुम्हाला ऐकायला भेटतील आणि त्याच नकारात्मक गोष्टीसाठी रान पेटवलं जाईल, ही सुद्धा एक वस्तुस्थिती आहे. त्यामुळं सर्व अभियोग्यता धारकांना विनंती आहे, कुठल्याही नकारात्मक गोष्टीच्या मागे लागू नका, त्याच्या मागचे तथ्य पडताळून पहा, त्यानंतर त्यावर विश्वास ठेवा. बाकी सर्व तुमची मर्जी आहे. सर्वजण सुजाण नागरिक आहे, सर्व ज्ञानी आहेत, कुणीही अज्ञानी नाही, कुणीही अडाणी नाही, सर्व शिकलेले सवरलेले चांगले अभियोग्यताधारक आहेत. टेट परीक्षा TET CTET pass करून टेट परीक्षा देऊन आलेले आहे, D.Ed B.Ed केलेले आहेत, M.Ed केलेले आहेत. सर्वांना सत्सद विवेक बुद्धी असते, ती थोडीशी जागृत करा, त्यानंतर जे काही निर्णय घ्यायचा ते घ्या. पण आणखीन एक सांगतोय, शिक्षक भरतीसाठी एक विशिष्ट असा कालावधी नाही आहे, म्हणजे ह्या तारखेपासून सुरू होऊन ह्या तारखेला शिक्षक भरती होईल असं काहीही नाही आहे, कुठलीही डेडलाईन नाही आहे. त्यामुळे शिक्षक भरती ही कासवाप्रमाणे चालणारी प्रक्रिया आहे, पण त्याच्यामध्ये एकदा ग्रीप पकडली की खूप फास्ट प्रोसेस होते, ही सुद्धा एक वस्तुस्थिती आहे. संच मान्यता झाली, रोस्टर तपासणी झाली, मावकडून तपासणी आले, समायोजन झालं, मग रिक्त पात्राचं सगळं कळलं, त्याच्यानंतर ज्या काही रिक्त जागा आहेत त्या पोर्टलला दिल्या, पोर्टलला दिले की इकडं तोपर्यंत आपलं रजिस्ट्रेशन होऊन जातं. रजिस्ट्रेशन झालं की लगेच काही दिवसानंतर पटकन जाहिराती येऊन जातात विदाऊट इंटरव्ह्यूच्या. एकदा जाहिराती आलं की महिन्याभराच्या अगोदर महिन्याभरामध्ये मस्तपैकी लिस्ट लागते. एकदा लिस्ट लागले की लागलीच त्या त्या जिल्ह्याच्या नोटिफिकेशन येतात की ह्या ह्या जिल्ह्यामध्ये ह्यांच्या ह्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, मग त्यांचं समुपदेशनासाठी लेटर येतात की त्या दिवसामध्ये 15 दिवसामध्ये समुपदेशन करा. मग लागलीच एकदा समुपदेशन झालं की त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका, तुमची शाळा दिली जाते, त्यानंतर लागलीच तुम्हाला जॉईनिंग करून घेतलं जातं. त्यामुळं सध्या थोडासा वेळ आहे, पण एकदा पोर्टल चालू झालं ही प्रोसेस खूप फास्ट चालते. पण विथ इंटरव्ह्यूची प्रोसेस थोडीशी दमानी चालते, त्याला विदाऊट इंटरव्ह्यूपेक्षा आणखीन एक दोन महिना एक्स्ट्रा लागू शकतो. त्यामुळं थोडासा संयम बाळगा. सध्या आणखीन आचारसंहिता संपलेली नाहीये. आपली ही आचारसंहिता आता ह्या महिन्याच्या 21 डिसेंबरपर्यंत संपणार आहे, पण त्यानंतर आणखीन सुद्धा आचारसंहिता लागू शकते. आपले महानगरपालिकेचे इलेक्शन राहिलेले आहेत ते सुद्धा लागतील, ते लागल्यानंतर सुद्धा परत आचारसंहिता लागेल. मग ही जवळजवळ आपल्याला जानेवारीच्या एंडिंगपर्यंत होऊन जाईल, पण फेब्रुवारीला आपल्याला अतिशय आनंदाच्या बातम्या भेटायला चालू होतील. तोपर्यंत नकारात्मक बातम्या येत राहतील. हेकडून ऐकायचं, हेकडून सोडून द्यायचं, ह्या कानाने ऐकायचं, त्या कानाने सोडून द्यायचं. फक्त जे काही चांगलं आहे, योग्य आहे तेवढं फक्त घ्यायचं. असो, जे व्हिडिओ बनवण्यास त्याची गरज वाटली त्यासाठी हा व्हिडिओ बनवला. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीची जी काही सद्यस्थिती चालू आहे याच्या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झालेला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा. ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झालेला आहे असं वाटत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण आणि जबरदस्त आणि एकदम सत्य माहिती घेऊन.